नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात परत एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर दोन टिगर अंतर्गत आपल्याला पैसे वाटप करण्याची मंजुरी देण्यात आली होती. पीक विम्याच्या संदर्भात बरेच काही जी आर करण्यात आले आणि या जी आरच्या माध्यमातून जे काही निधी असेल तो निधी पीक विमा कंपनीला वितरित करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आली होती. आणि असाच एक जी आर परत एक बावीस एप्रिल रोजी जी आर करण्यात आलेला आहे आणि सोळाशे वीस कोटीचा निधी परत एकदा पीक विमा कंपनीला वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता जे काही विभाग असतील त्या विभागासाठी हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता हे विभाग कोणते असणार आहे आणि जे काही उर्वरित जिल्हे असतील त्या उर्वरित जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे कधीपर्यंत केलं जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर या साईडला सबस्क्राईबचं काळं किंवा पांढरं बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि लाईकचं बटन दिसेल त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेती शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर दोन टिगर अंतर्गत आपल्याला पीक विमा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला होता. स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यासाठी पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि जे काही हंगामी प्रतिकूल परिस्थिती असेल त्यासाठी सुद्धा पीक विम्याचं वाटप हे करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. या दोन या दोन टिगर अंतर्गत हे पैसे मंजूर करण्यात आले होते आणि त्यापैकी बऱ्याच जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. नांदेड जिल्हा सुद्धा प्रतीक्षेत होता आणि नांदेड जिल्ह्यात सुद्धा कालपासून पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेले आहे. यापूर्वी बीडचं सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं आणि असाच एक जी आर काढण्यात आला होता तीनशे तीन हजार एकशे पंचावन्न कोटीचा या यापूर्वी सुद्धा एक निधी मंजूर करण्यात आला होता आणि परत एक आज बावीस एप्रिल रोजी परत एक जी आर करण्यात आलेला आहे आणि सोळाशे वीस कोटीचा निधी आता परत एकदा मंजूर करण्यात आलेला आहे. जो काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असेल आणि हंगामी प्रतिकूल परिस्थिती असेल त्यासाठी जे काही नुकसान झालं होतं त्याचा पीक विमा आता परत एकदा वाटप केला जाणार आहे. आणि आपल्या जिल्ह्यात आतापर्यंत पीक विमा वाटप झाला नसेल त्या विभागासाठी सुद्धा पीक विम्याची मंजुरी आलेली आहे, त्याचं वाटप सुद्धा आता येत्या दोन दिवसात हे केलं जाणार आहे. आता जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं यामध्ये रत्नागिरी काढणी पच्च्यासाठी, त्यानंतर ठाणे असेल, त्यानंतर जळगाव असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, सातारा, त्यानंतर कोल्हापूर, त्यानंतर सांगली आहे, त्यानंतर सोलापूर आहे आणि पूर्णा जे काही चंद्र चंद्रपूर आहे त्या चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आणि परत आता गोंदिया जिल्ह्याचा पीक विमा सुद्धा वाटप केला जाणार आहे आणि चंद्रपूरचा जो काही पीक विमा होता तो प्रतीक्षित होता त्याचा सुद्धा वाटप हे केला जाणार आहे, तो सुद्धा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर आता जे काही आपले शेती पिकाचं गडचिरोली जिल्ह्यात विभागासाठी जे काही नुकसान झालं होतं स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा त्याचाही पीक विम्याचं वाटप हे सुरू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे काही प्रमाणात झालेले आहे आणि जे काही उर्वरित जिल्हे असतील, जे काही शेतकरी असतील त्या जिल्ह्यात त्या शेतकऱ्यांचा सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता यापूर्वी नागपूरचं सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं आणि नागपूरच्या जिल्ह्यात नागपूर जिल्ह्यात बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाखाचा मध्ये निधी जो असेल ते सुद्धा मंजूर करण्यात आला होता आणि त्याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्हा अद्यापही पीक विम्याचा प्रतीक्षित आहे. वर्धा जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं नाही. अशा वर्धा जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. यवतमाळचा पीक विमा बऱ्याच काही शेतकऱ्यांना कुठे पाच हजार रुपये, कुठे दोन हजार रुपये अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि यवतमाळचा जो काही कहाणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल ते सुद्धा वाटप केला जाणार आहे. जी काही निधी मंजूर करण्यात आलेली आहे त्या निधीनुसार पैसे हे वाटप केले जाणार आहे. आता वाशिमचं जर बघायचं झालं तर मग वाशिम जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आता अकोला जिल्ह्यात सुद्धा प्रतीक्षा होती. अकोला जिल्ह्यात सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जवळपास सोळा सहासष्ट कोटी चौसष्ट लाखाचा निधी या जिल्ह्यात सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर बऱ्याच प्रमाणात पैसे सुद्धा जमा झालेले. जे काही अमरावती विभाग आहे त्या अमरावती विभागात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे आणि जे काही उर्वरित काहणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल त्या पीक विम्याचं वाटप सुद्धा लवकरच केलं जाणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप अद्यापही झालं नाही. पीक विम्यासाठी बुलढाणा जिल्हा प्रतीक्षित आहे. यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं नाही आणि जे काही काहणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल तो सुद्धा वाटप झाला नाही. या बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. कारण तर दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप झालं त्या कारणाने जे काही दोन हजार चोवीसचा पीक विमा आहे तो वाटप सध्या केला जात नाही, परंतु याचं सुद्धा वाटप लवकरच हे केलं जाणार आहे. आता हिंगोली जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीचा पीक विमा वाटप झालेला आहे आणि जे काही कहाणी हंगामी प्र प्रतिकूल परिस्थिती असेल त्या पीक विम्याचं वाटप सुद्धा लवकरच केलं जाणार आहे. जे काही निधी मंजूर केला जात आहे त्या निधीनुसार हे पैसे वाटप केले जाणार आहे. आता नांदेडचा जो काही पीक विमा आहे तो मोठ्या प्रमाणात होता, परंतु पीक विम्याचं वाटप कमी प्रमाणात वाटप केलं जात आहे. अक्षरशः कुठे दोन हजार कुठे अडीच हजार अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे केलं जात आहे. आणि जे काही हंगामी प्रतिकूल परिस्थिती असेल त्यासाठी जो काही मंजूर झालेला होता पीक विमा त्याचं वाटप सध्या सुरू आहे आणि जे काही नैसर्गिक आपत्तीचा पीक विमा असेल त्याचं वाटप परत एकदा केलं जाईल. आता ना परभणी जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालेले आहे. उर्वरित जे काही बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आहेत की उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप कधी केलं जाणार आहे या संदर्भात सुद्धा लवकरच अपडेट घ्या आल्यानंतर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे आणि बीडचा सुद्धा काही प्रमाणात पीक विम्याचं वाटप हे चालू झालेलं आहे. आता यामध्ये जालना जिल्ह्यात बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आहेत. जालना जिल्ह्यात बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत, बरेच शेतकरी बाकी आहेत. या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप कधी केले जाणार आहे असे बरेच काही कमेंट आहेत. जालना जिल्ह्यातील जे काही उर्वरित शेतकरी असतील जे काही कहाणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल त्याचा क्लेम केलेला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम एकदा परत वाटप केली जाणार आहे. आज स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा जो काही पीक विमा असेल जवळपास एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाखाचा पीक विम्याचं वाटप सुद्धा सुरू झालेले आहे आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याची रक्कम लवकरच वाटप केली जाईल. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप झालेले आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांना पैसे सुद्धा मिळालेले, परंतु यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले आहेत, परंतु चुकीच्या पद्धतीने क्लेम हे क्लेम केल्यानंतर केल्यानंतर जे काही कहाणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल त्याचं वाटप केले जाईल आणि जे काही व्यक्तिगत क्लेम केलेले होते ते पीक विम्याचं जे काही प्रोसेस असेल ती झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जातील. अशा पद्धतीने जे काही एकोणतीस जिल्हे असतील त्या एकोणतीस जिल्ह्यासाठी जो काही निधी लागणार होता तो मंजूर करण्यात आलेला आहे. परत एक नवीन जी आरच्या माध्यमातून कालच्या बावीस एप्रिलच्या जी आरच्या माध्यमातून सोळाशे वीस कोटीचा निधी परत एकदा मंजूर करण्यात आलेला आहे आणि यापूर्वी सुद्धा एक जी आर काढण्यात आला होता, तीन हजार एकशे पंचावन्न कोटीचा निधी हा सुद्धा मंजूर करण्यात आला होता. जो काही दोन टिगर होते त्या टिगरच्या अंतर्गत हे पैसे वाटप केले जाणार आहेत. अशाच पद्धतीचे काही नवीन जी आर असतील ज्या ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्ती व्यक्तिगत क्लेम केलेले होते आणि जे काही नैसर्गिक आपत्तीचा पीक विमा असेल त्याचं वाटप हे सुरू झालेले, जे काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल तो पीक विमा कंपनीला देण्याचं काम सुरू झालेले आहे आणि उर्वरित जिल्ह्यात सुद्धा लवकरच याचं वाटप हे केलं जाणार आहे. एकोणतीस जिल्ह्याचे आपण अपडेट घेतलेले, एकोणतीस जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे सुरू केलेले आहे आणि बरेच जे काही शेतकरी बाकी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे येत्या दोन तीन दिवसात ते वाटप केले जातील अशा पद्धतीची आशा करूया. आणि असेच नवीन अपडेट घेण्याकरता या चॅनलवर.